एसटीची सर्वात मोठी बातमी अशी की एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग लागू करणे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची प्रलंबित देणी या मागण्यांवर मान्यताप्राप्त संघटनेसमवेत चर्चा करून समितीने शासनाला साठ दिवसात अहवाल सादर करण्याचे मान्य केले आहे. मात्र चार महिने लोटले तरी अहवाल सादर झाला नाही. त्यामुळे आता उपोषण सुरू केले असल्याचे महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेने स्पष्ट केले. कर्मचाऱ्यांनी तेरा फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. राज्यातील विभाग पातळीवर उपोषणास सुरुवात केली असून सरकारने दखल न घेतल्यास आगार पातळीवरील कर्मचारी उपोषणाला बसून काम बंद आंदोलन सुरू करतील. त्यामुळे एसटी सेवा ठप्प होईल असा इशारा महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेने दिला आहे. चार महिने उलटून गेले, मात्र मागण्या काही पूर्ण झाल्या नाहीत. अशात विविध प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचारी उपोषणास बसले आहेत. तसेच मागण्या मान्य झाल्या नाहीत तर एसटी सेवा बंद करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेने दिला आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये महागाई भत्त्याची, घरभाडे भत्त्याची आणि वार्षिक वेतनवाढीच्या थकबाकीची रक्कम देणार असा अनेक मागण्या पंधरा दिवसात पूर्ण होणार होत्या. मात्र मागण्यांबाबत कोणताच विचार होत नसल्याने कर्मचारी संतप्त झाले आहेत. उपोषणानंतरही मागण्या मान्य झाल्या नाहीत तर एसटी सेवा पूर्णपणे बंद करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेने दिला आहे. सातवा वेतन आयोग मिळेपर्यंत व इतर मागण्या मान्य होईपर्यंत हे आंदोलन अशाच प्रकारे तीव्र करण्यात येईल याचा इशाराही संघटनेने दिला. मंडळी, या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.